माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पौष्टिक आहे आणि सगळ्यांना खूपच आवडेल. चला मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि लहान मुलांना तर खूपच पौष्टिक आहे. मीही ही रेसिपी माझ्या बाळासाठीच बनवली होती. तुम्ही दुपारच्या जेवणातही बनवू शकता. चला मग झटपट रेसिपी बनवूया. त्यासाठी एक बाऊल घेतले, त्यात दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आणि अर्धी वाटी रवा घेतला. हे सगळं एकजीव करून घेतले. त्यानंतर पुढचे साहित्य आपण यात टाकूया. त्यासाठी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, एक कैरी बारीक चिरून घेतली, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला. हे सगळं बारीक चिरलेलं साहित्य आपल्याला यात टाकायचे आहे. मी दोन बारीक चिरलेल्या मिरच्याही टाकलेल्या आहेत. जर तुम्ही तुमच्याकडे मिरच्या तिखट नसतील तर तुम्हीही टाकू शकता, नाहीतर स्किप करा. त्यानंतर हे सगळं साहित्य टाकल्यानंतर मी यात दोन चमचे जिरे टाकलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी यात हळद टाकलेली आहे आणि दोन चमचे तिखट घातलेले आहे. त्यानंतर यात आपण तीळ घालूया. तीळ घातल्यानंतर यात आपल्याला पाणी घालून हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी पौष्टिक असे आपले धिरडे, तुम्ही यांना डोसे म्हणू शकता किंवा चिलाही म्हणू शकता. अगदी पौष्टिक आहे, सगळ्यांना खूपच आवडतील. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. यात मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान परफेक्ट आपलं पीठ तयार झालेलं आहे. यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतली आणि बारीक चिरून यात टाकलेली आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहे आणि आपल्याला हे दहा मिनिट झाकून ठेवायचे आहे, म्हणजे सगळे साहित्य एकजीव छान होऊन जाईल. तुम्हाला जर अजून पाण्याची गरज लागली तर तुम्ही टाकू शकता. मी अजून थोडे पाणी टाकले होते. दहा मिनिट झाल्यानंतर गॅसवर मी पॅन ठेवला होता. ब्रशच्या सहाय्याने थोडे तेल ग्रीस करून घ्यायचे. तवा थोडा तापल्यानंतर त्याच्यावर आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचे आहे. आपल्याला हे बॅटर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचे, छान असे गोल स्प्रेड करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्प्रेड करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करायचे नाही, जाडच ठेवायचे, म्हणजे छान असे नरम होतात. गव्हाचे पीठ आहे, लगेचच शिजले जाते, काहीही कच्चे राहत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने थोडे जाडच ठेवायचे. हे बघा, एका साईडने मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आता दुसऱ्या साईडने पलटी मारून मी ते साय भाजून घेणार आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, म्हणजे आतूनही ते छान खरपूस होतात आणि बिलकुलच कच्चे लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी भाज्या मस्त छान अशा परफेक्ट दिसत आहे आणि खूपच पौष्टिक आहे. तुम्ही या सगळ्या भाज्या तेलात फ्राय करूनही त्यात टाकू शकता किंवा कच्च्याही टाकू शकता. हे बघा, दुसराही चिला तुम्हाला मी करून दाखवते. अगदी मस्त परफेक्ट अशी रेसिपी झालेली होती, खायला पण खूपच टेस्टी होती.
लहान मुलांना तर इतकी पौष्टिक आहे की तुम्ही त्यांना जेवणालाही दिली तरीही चालेल. सकाळी घाईच्या वेळेत जर तुम्ही पटकन हा नाश्ता बनवला तर घरातील सगळ्यांनाच आवडेल, लहानांपासून मोठे अगदी आवडीने खातील. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. पौष्टिक आहे, खायला पण खूपच सुंदर झाली होती. रोज लहान मुलांना शाळेत डब्याला काय द्यायचे हे तर आपल्याला सुचतच नाही. जर तुम्ही असा झटपट पौष्टिक चिला त्यांना डब्याला बनवून दिला तर ते खूपच आवडीने खातील आणि त्यांच्यासाठीही खूपच चांगले आहे. अगदी मस्त छान असे खरपूस असे चिले तयार करून तुम्ही त्यांना टिफिनला देऊ शकता किंवा घरी नाश्त्याला किंवा त्यांच्या जेवणासाठीही करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. जर आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा.